आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन गेली अनेक महिने सुरू असलेल्या मराठा आरक्षणाचा प्रश्न अद्याप मार्गी लागला नसल्याने आज या आरक्षणाच्या अनुषंगाने गौरी गणपती समोर मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागावा असा फलक लावून साकडे घालण्यात आले हिंदू संस्कृतीमध्ये असलेल्या अनेक धार्मिक उत्सवांमध्ये नवसाला पावणारा देव म्हणून गणपतीला पाहिलं जातं याच गणेशोत्सवात सोन पावलांनी आगमन झालेल्या गौरीचा सण देखील मोठ्या उत्साहात साजरा केला जातो इच्छापूर्तीला गौरी क्षणात यश असल्याची भावना आहे न, त्या मंगळवेढा येथील बाजारपेठेत मोठी आर्थिक उलाढाल झाली त्यातून विक्रेत्यांना कपडे फळे फुले खाद्यपदार्थ विद्युत रोषणाईच्या विक्रीतून चांगले उत्पन्न मिळाल्यामुळे शहर व ग्रामीण भागात गौरीसाठी वेगवेगळे आकर्षक रोषणाई व देखावे सादर करण्यात आले अनेकांनी आपल्या इच्छा आकांक्षा व्हावी म्हणून वेगवेगळे सादरीकरण केलं नगर इथं ऍडव्होकेट दत्तात्रय तोडकरी यांनी जगाच्या पाठीवर जागतिक प्रेक्षणीय स्थळांची माहिती देणारा देखावा सादर केला तर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे शहर अध्यक्ष दत्तात्रय भोसले यांनी गौरी समोर मराठा आरक्षणाचा फलक दर्शवत सकल मराठा समाज आरक्षणाचा विषय मार्गी लावावा असं फलक लावून एक प्रकारे साकडे घातले डॉक्टर प्रभू रामचंद्र माळे यांनी राम मंदिर हा देखावा केलाय भाळवणी इथं सरपंच लक्ष्मण गायकवाड यांनी आकर्षक देखावे साजरी करण्याला बक्षीस योजना जाहीर केली पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर